डिंकाची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यात शंभर ग्राम एवढा डिंक घेऊयात. एक वाटी पूर्ण भरली आहे डिंकाने आणि वडीसाठी लागणारं सगळं साहित्यसुद्धा आपण ह्याच वाटीने घेणार आहोत. डिंक घेतल्यावरती आपण त्याच वाटीने खारीक घेऊयात. खारीकच्या बिया वेगळ्या काढून कापून घेतलेत. एक वाटी काजू घेऊयात आणि एक वाटी बदाम घेऊयात. ह्या सगळ्याची आपल्याला जाडसर पावडर करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक पावडर करत बसायचं नाहीये, कारण ते मिक्सरला ऑइली होऊन घट्ट बसेल. ही बघा, छान अशी जाडसर पावडर बनवून घेतली आहे. आता मी गॅसवर असा खोलगट पॅन ठेवलाय. तुम्ही कढईचा सुद्धा वापर करू शकता. ह्यामध्ये त्याच सेम वाटीने दोन वाटी तूप घेऊयात. तूप विरघळवून घ्यायचं आहे. तूप विरघळल्यावरती ह्यामध्ये सेम वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ सगळं तूप शोषून घेतं आणि जसजसं गरम होऊ लागतं तसतसं पीठ तूप बाहेर सोडतं आणि मिश्रण पातळ होऊ लागतं. आपल्याला हे स्लो गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा म्हणजे पीठ चांगलं भाजलं जातं. तर साधारण पंधरा मिनिटे मंद आचेवरती तपकिरी रंग येईपर्यंत गव्हाचं पीठ भाजून घेतलंय. आता यामध्ये जी डिंक, काजू, बदाम आणि खारीकची पावडर बनवून घेतली आहे ती ॲड करूयात. त्याचसोबत मी इथे सुक्या खोबऱ्याच्या दोन वाट्या किसून घेतल्यात. किसून घ्यायच्या आदल्या दिवशी या फ्रीजमध्ये ठेवायच्या, मग अशा मस्त बारीक किसल्या जातात. त्यामुळे खोबरं मिक्सरला लावायची गरज लागत नाही. खोबरं घेतल्यावर दोन चमचे हालीम घेऊयात. आता हे सगळं पिठासोबत छान पाच मिनिटे तुपात परतून घ्यायचं आहे. असं सगळं एकत्र भाजल्यावर बराचसा वेळ वाचतो, म्हणजे आपण सगळ्या वस्तू सेपरेट भाजून मग ॲड करतो. पण इथे गव्हाचं पीठ आणि तूप गरम असल्यामुळे ड्रायफ्रूटची पावडर आणि खोबरं भाजायला वेळ लागत नाही, पटकन भाजून होतं. कारण अख्खे ड्रायफ्रूट्स भाजायला वेळ लागतो, पण पावडर लगेच भाजून होते. फक्त पीठ भाजल्यानंतर बाकीचे जिन्नस त्यात भाजून घ्यायचे. तर साधारण पाच मिनिटे मंद आचेवरती भाजल्यावर ह्यामध्ये एक चमचा वेलची पावडर ॲड करूयात.
आणि पुन्हा सगळं छान एकजीव करूयात. मिक्स करून झाल्यावर आता हे साईडला ठेवूयात. दुसऱ्या पॅनमध्ये एक चमचा तूप घेऊयात. तूप विरघळल्यावरती ज्या वाटीने सगळं साहित्य घेतलंय त्याच वाटीने दोन वाटी गूळ घ्यायचा. गूळ मी इथे बारीक कापून घेतलाय. डिंकाची वडी आपली पौष्टिक आहेच आणि अजून पौष्टिक होण्यासाठी मी इथे ऑर्गॅनिक गुळाचा वापर केलाय. तुम्हाला जो उपलब्ध होईल तो गूळ तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण हा गूळ तुपामध्ये मिसळून विरघळवून घेऊयात. तूप घेऊनच का विरघळवायचा, तर तूप घेतल्यामुळे पॅनला चिकटत राहत नाही आणि गुळाच्या मिश्रणाला आणि त्यासोबत वडीला सुद्धा छान चमक येते. म्हणून एक चमचा तूप गूळ विरघळण्यासाठी अवश्य वापरा. गूळ आता छान विरघळलाय. आपल्याला याचा पाक करून घ्यायचा नाहीये, फक्त तो पीठ आणि डिंक खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिसळला पाहिजे म्हणून विरघळवून घेतला. आता गॅस बंद करूयात आणि भाजून घेतलेल्या साहित्यामध्ये ॲड करूयात. गूळ छान मिसळून घेऊयात. आपण गुळाचा पाक केला नाहीये, त्यामुळे लगेच कडक होईल ही भीती अजिबात बाळगायची नाहीये. छान मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर आपण सगळं मिश्रण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतली आहे, त्याला तूप लावून घेतलंय म्हणजे वडी अगदी सहज बाहेर येईल. मिश्रण सगळं प्लेटमध्ये ओतूयात. मिश्रण ओतल्यावर प्लेटमध्ये हे छान सेट करून घ्यायचं आहे. वाटीच्या तळाने सुद्धा मिश्रण प्लेन करून घेऊ शकता. ह्या वडीमध्ये आपण मेथी वापरली नाहीये, कारण घरी मेथीचे लाडू कडू असल्यामुळे लाडू खाल्ले जात नाहीत, त्यामुळे अशी वडी बनवून देऊ शकता. ह्यामुळे बाकीचे पौष्टिक पदार्थ वडीमुळे खाल्ले जातात किंवा मुलांना सुद्धा रोज सकाळी दुधासोबत ही वडी देऊ शकता. आता आपण हे थंड करून घेऊयात. तर साधारण तासाभरात हे छान थंड झालंय. आपण याच्या वड्या पाडूयात. लाडू वळणं आणि बनवणं जास्त मेहनतीचं आणि वेळ लागणारं काम वाटत असेल तर ह्या सोप्या पद्धतीने झटपट वड्या बनवू शकता. वड्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. एक वडी जवळून दाखवते. ही बघा किती मस्त दाणेदार वडी आहे आणि एक वडी एका लाडूप्रमाणेच बनली आहे. मस्त मऊसूत तोंडात विरघळणारी डिंकाची वडी बनवून तयार आहे.
तर सर्वात आधी आपण जाड तळाची कढई गॅसवरती ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दोन चमचे खसखस घ्यायचा आहे. खसखस आपल्याला मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटे भाजून घ्यायचा आहे. खसखस नाजूक असल्यामुळे भाजायला जास्त वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटं भाजून घेतल्यानंतर आपण हा कढईमधून काढून घेऊयात. पुन्हा कढईमध्ये आपल्याला चार वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. इथे आपल्याला सगळं साहित्य एकाच वाटीने घ्यायचं आहे. सुकं खोबरं किसून आपण चार वाटी एवढं घेतलंय. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती सतत ढवळत आपण हे लालसर रंगात भाजून घेऊयात. खोबरं जर चांगलं भाजून घेतलं तरच लाडू भरपूर दिवस चांगले टिकतील, खवट होणार नाहीत. हे बघा, खोबरं आपण चांगलं लालसर रंगात भाजून घेतलंय. आता हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. खसखस आणि सुका खोबरं आपण कोरडं भाजून घेतलं. आता ह्या पुढचं साहित्य आपण तुपात भाजून घेणार आहोत. कढईमध्ये दोन चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप वितळल्यावरती ह्यामध्ये दोन वाटी खारीक पावडर घेऊयात. खारीक पावडर सुद्धा आपल्याला मंद आचेवरती तीन ते चार मिनिटे भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, तर तीन ते चार मिनिटात चांगली भाजली जाते. तर खारीक पावडर सुद्धा आपण तीन ते चार मिनिटे भाजून घेतली आहे. हलका रंग चेंज झालाय. हे सुद्धा आपण कढईमधून काढून घेऊयात. पुन्हा कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप वितळल्यावरती ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी आपण इथे बदाम घेतलेत आणि अर्धी वाटी आपल्याला काजू घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. काजूंचा रंग हलका चेंज होईपर्यंत आपण हे भाजून घेऊयात. तर हे बघा, काजू बदाम छान भाजले गेलेत. काजूंचा रंग हलका चेंज झालाय. आपण हे कढईमधून काढून घेऊयात. आता आपण डिंक तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये थोडं थोडं तूप घेऊन डिंक तळून घेऊयात. इथे मी एक वाटी डिंक तळून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर थोडा थोडा डिंक घेऊन मी तळून घेणार आहे. सगळा डिंक एकदाच घेतला तर तो भाजला जाणार नाही, आतमध्ये कच्चाच राहील. म्हणून थोडा थोडा डिंक तळून घेतला तर तो चांगला तळला जाईल. मध्यम आचेवरती डिंक असा चांगला तळून घ्यायचा. हा बघा, छान फुललाय. आता हा आपण कढईमधून काढून घेऊयात आणि शिल्लक डिंक सुद्धा असाच तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आपलं जे नेहमीचं गव्हाचं पीठ असतं तेच आहे, ज्याचे आपण चपाती बनवतो तेच पीठ आहे. हे पीठ आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तूप वगैरे घ्यायची गरज नाहीये. कोरडंच पीठ आपण भाजून घेणार आहोत.
तर हे बघा, पीठ आपण छान लालसर रंगात भाजून घेतलंय. पिठाचा छान असा सुगंध सुटलाय. हे सुद्धा आपण कढईमधून काढून घेऊयात. आपण सगळे पदार्थ भाजून घेतलेत. आता जे खोबरं आपण भाजून घेतलंय ते पूर्णपणे थंड झालंय. थंड झाल्यानंतर हे छान कुरकुरीत होतं. हाताने आपल्याला असं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान असा चुरा होतो. मिक्सरला सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता, पण कुरकुरीत झाल्यामुळे हाताने सुद्धा आपण ह्याचा छान चुरा करून घेऊ शकतो. तर हा बघा, संपूर्ण खोबऱ्याचा मी चुरा करून घेतलाय. आता परातीमध्ये मी भाजलेली खसखस, भाजलेली खारीक पावडर आणि भाजलेलं गव्हाचं पीठ काढून घेतलंय. ह्यामध्येच हा खोबऱ्याचा चुरा सुद्धा घेऊयात. आता आपण तळलेला जो डिंक आहे तो मिक्सरला दळून बारीक करून घेणार आहोत. हाताने सुद्धा तुम्ही हा बारीक चुरा करून घेऊ शकता, पण हाताने चुरा केल्यावर लाडू थोडे खडबडीत होतील. जर तुम्ही ह्या पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतला तर डिंक चांगला बारीक होईल आणि लाडू सगळीकडून एकसारखा दिसेल. सगळा डिंक एकदाच बारीक होणार नाही, दोन बॅचमध्ये मी हा बारीक करून घेणार आहे. तर हा बघा, डिंक मी चांगला बारीक करून घेतलाय. ह्याच पद्धतीने शिल्लक डिंक सुद्धा बारीक करून घेऊयात. तर ही बघा, डिंकाची दुसरी बॅच सुद्धा मी बारीक करून घेतली आहे. परातीमध्ये काढून घेऊयात. डिंक बारीक केल्यानंतर आपण जे ड्रायफ्रुट्स तळून घेतले ते सुद्धा आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. हे आपल्याला जाडसर दळून घ्यायचे आहेत, खूप जास्त बारीक दळत राहायचं नाहीये. जाडसर पावडर बनवून घेणार आहोत. तर हे बघा, ड्रायफ्रूट सुद्धा आपण दळून घेतलेत. चांगली जाडसर पावडर तयार करून घेतली आहे. ही सुद्धा आपण परातीमध्ये काढून घेऊयात. सगळं साहित्य परातीमध्ये काढल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दोन चमचे सुंठ पावडर घ्यायची आहे. एक चमचा आपण जायफळ पावडर घेणार आहोत आणि अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर घ्यायची आहे. आता सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने सगळं मिक्स करूयात म्हणजे सर्व पदार्थ छान एकजीव होतील. तर हे बघा, सर्व साहित्य आपण छान एकजीव करून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी तूप घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दोन वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात तयार करायचा नाहीये. ह्या पद्धतीने तुपामध्ये गूळ विरघळवून घेतला की लाडूंना एवढी छान टेस्ट आणि सुगंध येतो की लाडू न खाणारे सुद्धा दोन तीन लाडू मागून मागून खातील. तर काही मिनिटातच गूळ चांगला विरघळलाय. गुळाचा खडा सुद्धा शिल्लक राहिला नाहीये. आता यामध्ये लाडूचं मिक्स केलेलं साहित्य ॲड करूयात.
आपल्याला हे फक्त गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात हे आपल्याला शिजवायचं नाहीये. त्यामुळे थोडंसं मिक्स केल्यानंतर आपण हे प्लॅटफॉर्मवरती घेऊयात आणि मिक्स करूयात. तर हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. हे आपण जास्त वेळ गरम केलं नाहीये, त्यामुळे अगदी लगेचच आपण याचे लाडू वळून घेऊ शकतो. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. लाडू आपण वळून घेऊयात. अगदी पटापट लाडू वळले जातात. हा बघा, आपला झटपट सुंदर लाडू तयार झालाय. बाकीचे लाडू सुद्धा आपण असेच वळून घेऊयात. फक्त संपूर्ण लाडू वळेपर्यंत जर मिश्रण कोरडं झालं आणि लाडू वळता येत नसेल तर मिश्रण गॅसवरती गरम करायचं आणि लाडू वळून घ्यायचे. छान लाडू वळले जातात. सगळे लाडू आपण असेच वळून घेऊयात. तर हे बघा, मी सगळे लाडू वळून घेतलेत. खूपच छान दिसतायत. ह्यामध्ये आपण वापरलेले सर्व पदार्थ किंवा साहित्य पौष्टिक आहे, त्यामुळे हे तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खायला देऊ शकता. फक्त गरोदर महिलेला हे लाडू द्यायचे नाहीत, पण जर बाळंतीण असेल तर मात्र तिला हे लाडू अवश्य द्या. यामुळे शरीराची झालेली झीज लवकर भरून निघेल आणि कंबरदुखीचा त्रास सुद्धा होणार नाही. तर सर्वात आधी मी इथे एक वाटी अळीव घेतलेत. यांना हळीव किंवा हालीम सुद्धा म्हणतात. हे अळीव आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी यामध्ये आपण दोन वाटी नारळाचं पाणी यामध्ये घेऊयात. नारळाच्या पाण्याऐवजी साधं पाणी सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण नारळाच्या पाण्यामध्ये भिजवले की लाडूंना टेस्ट खूप छान येते. हळीव आपण नारळाच्या पाण्यात मिक्स करूयात. आता हे अळीव आपल्याला एक तास भिजवून घ्यायचे आहेत. यावर झाकण ठेवून आपण हे अळीव एक तास भिजवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे अळीव एक तास छान भिजवून घेतलेत. ह्यामधलं सगळं पाणी हालीमने शोषून घेतलंय. अगदी छान भिजले गेलेत. आता आपण ह्याचे लाडू बनवायला घेऊयात. कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलंय. तूप वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. बिना तुपाचे सुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता, पण तूप वापरल्यामुळे लाडूंना तुपाचा एक छान स्वाद येईल. तूप घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला चार वाटी ओल्या नारळाचं खोबरं घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण अळीव घेतलेत त्याच सेम वाटीने आपल्याला चार वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे. आता यामध्ये भिजवलेले सगळे अळीव घेऊयात.
अळीव घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ मी इथे चिरून घेतलाय. तीन वाटी एवढा हा गूळ आहे. सगळं साहित्य आपण एकाच वाटीने घेतलंय आणि प्रमाण सुद्धा बघा एकदम सोपं आहे. एक वाटी अळीव दोन वाटी नारळाच्या पाण्यात भिजवून घेतले, चार वाटी ओलं खोबरं आणि तीन वाटी बारीक चिरलेला गूळ. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊयात. गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळण्यासाठी तुम्ही यावर झाकण सुद्धा ठेवू शकता, पण झाकण ठेवल्यावर मिश्रण तळाला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. अळीवाचे लाडू खूपच पौष्टिक आहेत. बाळंतिणीसाठी ह्याची खीर सुद्धा बनवून दिली जाते. अळीवामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं. अळीव खाल्ल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. अळीवामध्ये अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म असतात जे रक्तशुद्धी करण्यास मदत करतात. आता गूळ विरघळून आपल्याला हे सतत ढवळून घट्ट करून घ्यायचं आहे. तर आता सुरुवातीपासून पंधरा मिनिटं झाली आहेत, मिश्रण घट्ट होत आलंय. ह्यामध्ये आपल्याला सुका मेवा ॲड करायचा आहे. इथे मी काजू आणि बदाम बारीक कापून घेतलेत. एक चमचा मी वेलची पावडर घेते आणि थोडंसं जायफळ किसून ॲड करूयात. थंडीमध्ये जायफळ खाणं सुद्धा आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे लाडूंमध्ये जायफळ अवश्य वापरा. आता हे छान मिक्स करून आपल्याला हे मिश्रण अजून पाच मिनिटे घट्ट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीपासून वीस मिनिटे आपण अळीवाचं मिश्रण छान शिजवून घट्ट करून घेतलंय. थोडंसं मिश्रण हाताने चेक करायचं. असा गोळा बनला की गॅस बंद करायचा. तर मिश्रण आपलं घट्ट सुद्धा झालंय आणि गोळा सुद्धा बनतोय. आणि हे मिश्रण आहे ना ते कढईपासून सेपरेट होऊन गोळा बनतो. तर मिश्रण आपलं परफेक्ट झालंय. आपण गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर मी हे मिश्रण थोडं थंड करून घेतलंय. थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. वळायला सुद्धा सोपे आहेत, अगदी झटपट वळले जातात. हे बघा किती छान लाडू तयार झालाय. अगदी जसे लाल डायमंड असतात ना तसेच हे अळीव दिसतात. बाकीच्या लाडूंसारखं हे मिश्रण कोरडं नसतं, त्यामुळे अगदी पटापट लाडू वळून होतात आणि सगळे लाडू वळेपर्यंत देखील हे मिश्रण कोरडं होत नाही. त्यामुळे जगातील सर्वात सोपा लाडू जरी या लाडूंना म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊयात. तर हे बघा मी सगळे लाडू वळून घेतले. मी हे थोडे मोठ्या आकाराचेच लाडू वळून घेतलेत, पण शक्यतो थोड्या लहान आकाराचे लाडू बनवायचे, कारण हे बाकीच्या लाडूंपेक्षा जास्त उष्ण किंवा गरम असतात.
तर सर्वात आधी आपण हिरवे मूग भाजून घेणार आहोत. त्यासाठी दोन वाटी मूग आपण पॅनमध्ये घेतोय. मंद आचेवरती मूग आपल्याला सतत हलवत थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शक्यतो मंद आचेवरतीच भाजायचे, कारण मंद आचेवरती भाजल्यामुळे मूग एकसारखे चांगले भाजले जातील, यामधला पाण्याचा अंश कमी होईल आणि लाडू महिनाभर चांगले टिकतील. तर साधारण पंधरा मिनिटे आपण हे मूग भाजून घेतलेत. यांचा हलकासा रंग चेंज झालाय. आता हे पॅनमधून काढून आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता पुन्हा आपल्याला पॅनमध्ये दोन चमचे मेथी घ्यायची आहे. मेथीसुद्धा आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. मेथी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मेथी खायला आवडत नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. तर साधारण पाच मिनिटे आपण ही मेथी छान खमंग भाजून घेतली आहे. पॅनमधून काढून आपण ही थंड करून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घ्यायचं आहे. पाऊण वाटी एवढं मी तूप घेतलंय, त्यापैकी दोन चमचे तूप मी इथे पॅनमध्ये घेणार आहे. ह्या तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी तीन चमचे एवढा डिंक घेतलाय. तुपामध्ये डिंक तळून फुलवून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती हा डिंक आपण फुलवून घेऊयात. तर अगदी साधारण एक ते दीड मिनिटातच डिंक छान फुलला गेलाय. प्रत्येक कण चांगला टम्म फुललाय. आता हा आपण पॅनमधून काढून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप घेऊन त्यामध्ये पाव वाटी काजू बदामचे तुकडे घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती हलके डाग पडेपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर साधारण तीन ते चार मिनिटे आपण हे छान भाजून घेतलेत. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. आपल्याला हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे. आता आपण भाजून घेतलेले हिरवे मूग दळून घेणार आहोत. त्यासाठी भाजलेले मूग थंड करून मग हे आपल्याला मिक्सर जारमध्ये घ्यायचे आहेत. आता हे आपण दळून घेऊयात. तर हे बघा, मी हे मूग दळून घेतलेत. ह्याची छान अशी पावडर तयार करून घेतली आहे. ह्याचप्रमाणे शिल्लक मूग सुद्धा आपल्याला दळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, सांगितलेल्या पद्धतीने मी सगळे मूग दळून घेतलेत. आता बाकीचं साहित्य आपण दळून घेऊयात. मेथी दाणे सुद्धा थंड झालेत, ते मिक्सर जारमध्ये घेऊयात. सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करूनच मग दळून घ्यायचं आहे. मेथी दाणे दळून घेऊयात. तर हे बघा, मेथी दाणे मी दळून घेतलेत. ह्याची छान अशी पावडर तयार करून घेतली आहे. ही पावडर आपण एका भांड्यात काढून घेऊयात. पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात डिंक घ्यायचा आहे. डिंक सुद्धा दळून घेऊयात. इथे तुम्ही डिंक दळण्याऐवजी वाटीच्या तळाने दाब देऊन कुस्करून घेऊ शकता, पण मिक्सर जारमध्ये ही प्रोसेस लवकर होते म्हणून आपण हे लगेच मिक्सरला बारीक करून घेतले. डिंक सुद्धा दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ.
पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात तुपात भाजून घेतलेले काजू बदाम घ्यायचे आहेत. ह्यांची सुद्धा बारीक पावडर बनवून घेऊयात. ही बघा, काजू बदामची सुद्धा छान अशी पावडर बनवून घेतली आहे. आता आपण दळून घेतलेली मुगाची पावडर तुपामध्ये थोडा वेळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तूप घेऊन दळून घेतलेली सर्व पावडर पॅनमध्ये घ्यायची आहे. ही मुगाची पावडर किंवा मुगाचं पीठ सुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये हे मुगाचं पीठ भाजल्यामुळे पिठाला तुपाचा छान खमंगपणा येईल आणि लाडू जास्त दिवस सुद्धा टिकतील. तर साधारण पंधरा मिनिटं मी मंद आचेवरती मुगाचं पीठ खमंग भाजून घेतलंय. आता हे पॅनमधून दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करूया. आता लाडूचं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी तूप घेते. सुरुवातीला आपण जे पाऊण वाटी तूप घेतलं होतं त्यापैकी अर्धी वाटी तूप शिल्लक आहे. ते सगळं तूप मी पॅनमध्ये घेते. आता यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी गूळ आपल्याला तुपामध्ये ॲड करायचा आहे. मूग आपण दोन वाटी एवढे घेतले होते, त्याच वाटीने एक वाटी गूळ आपण इथे वापरतोय. गॅस पूर्णपणे स्लोच ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच गूळ आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा आपल्याला अजिबात पाक तयार करायचा नाहीये, गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळवून झालाय. गॅस आता आपल्याला पूर्णपणे बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावरतीच आपण यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करणार आहोत. मेथीची पावडर गुळामध्ये ॲड करूयात. गुळामध्ये ही पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मेथी पावडर गुळामध्ये आधी मिक्स केल्यामुळे त्याचा कडूपणा थोडा कमी होतो, म्हणजे लाडू खाताना कडूपणा जाणवत नाही. आता यामध्ये आपल्याला बाकीचं सर्व साहित्य ॲड करायचं आहे. भाजून घेतलेलं मुगाचं पीठ घेऊयात. दळून घेतलेला डिंक घ्यायचा आहे. भाजून घेतलेली काजू बदामची पावडर घेतेय. काजू बदामचे थोडेसे अख्खे तुकडे सुद्धा घेतेय आणि एक चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य तूप आणि गुळामध्ये मिक्स करूयात. गूळ मिक्स केल्यावर गॅस आपण लगेच बंद केलेला आहे आणि बंद गॅसवरतीच आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेतलंय. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. मिश्रण कोमट होण्यासाठी पॅन मी प्लॅटफॉर्मवरती घेतलाय आणि हे आपण दोन ते तीन मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे मिश्रण थोडंसं कोमट होईल आणि लाडू वळताना आपला हात सुद्धा भाजणार नाही. तर मिश्रण थोडं कोमट झालंय, आपण याचे आता लाडू वळून घेऊयात. थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वळूयात. लाडू वळताना हात अजिबात भाजत नाहीये, मिश्रण पूर्णपणे कोमट झालेलं आहे. तर हा बघा, छान असा लाडू वळून झालाय. हा आता आपण खसखसमध्ये घोळवून घेऊयात. खसखस लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खसखस सुद्धा औषधी आहे, म्हणून लाडूंना लावली तरीही काही हरकत नाही. हा बघा, आपला छान असा पौष्टिक हिरव्या मुगाचा लाडू. ह्याच पद्धतीने आपण शिल्लक मिश्रणाचे सुद्धा लाडू वळून घेणार आहोत.
तर हे बघा, आपण सगळे लाडू वळून घेतलेत. हे लाडू तुम्ही मेथी डिंक न वापरता रोज एक एक मुलांच्या डब्यामध्ये गोड खाऊ म्हणून देऊ शकता. या लाडूंमध्ये प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. त्याशिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम सुद्धा हे लाडू करतात. त्यामुळे यांचा समावेश आपण रोजच्या आहारामध्ये नियमित करू शकतो. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.